सोलापूर -तुळजापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेनं येणाऱ्या ट्रकचा GJ 21 Y 3956 Talehippalga येथील पुलावर रविवार दिनांक 19 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास अपघात झाला. रस्त्यावर थांबलेल्या डंपरला ट्रकची मागून धडक बसली. त्यात ट्रक चालक गंभीर जखमी झाला. अपघातानंतर त्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढून दवाखान्यात दाखल केले. तुळजापूरहून सोलापूरकडे येणाऱ्या ट्रक चालकाला तळे हिप्परगा येथील पुलाजवळ थांबलेल्या डंपरचा अंदाज आला नाही. बाजूनं वाहनं असल्याने ट्रक चालक त्याच्या लेननं जात होते. त्यावेळी डंपरला ट्रकची मागून जोरात धडक बसली. त्या ट्रक चालकाच्या बाजूचं केबिन चक्काचूर झाले होते. अपघातानंतर ट्रक चालक जागेवरच पूर्णपणे अडकला होता. तो विव्हळत होता. डंपर चालक अपघातानंतर मुरुम रस्त्यावर टाकून पसार झाला होता. त्या ठिकाणी थांबलेल्या अन्य वाहन चालकांनी प्रसंगावधान साधून त्या ट्रक चालकास बाहेर काढले. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस व जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे अंमलदार त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी वाहतूक सुरळीत केली.